नमस्कार, मी प्राजक्ता. आज पुन्हा तुमच्या सर्वांसाठी घेऊन आली आहे काही इंग्लिशमधून सेंटेन्सेस जी आपण आपल्या मुलांसोबत बोलणार आहोत आणि त्यांनाही इंग्लिश बोलायला तयार करणार आहोत. तर चला चालू करूया. पहिलं सेंटेन्स आपण घेतो आहे, उड्या मारू नकोस. मुलं सारखी उड्या मारत असतात तेव्हा आपण त्यांना म्हणतो तर don't jump. मग ते कशावरही असू शकतं, सोफ्यावर असेल तर don't jump on the sofa, don't jump on the bed असं तुम्ही म्हणू शकता. मग आपण त्यांना बरेचदा एकाच ठिकाणी बसायला सांगतो, इथेच बस, sit here only, sit here only. मुलं जेव्हा एकमेकांशी खेळताना थोडा वाद होतो आणि ते हात उगारतात तेव्हा आपण म्हणतो कुणाला मारू नको, don't hit anyone, don't hit anyone. मुलं अगदी लहान असलेत किंवा मोठेही असले तरी तोंडात काही काही घालत असतात, तर आपण त्यांना विचारतो तोंडात काय आहे, what is there in your mouth, what is there in your mouth. मग जेही तोंडात आहे ते बाहेर काढ किंवा थुंक, spit out what is there in mouth, spit out what is there in mouth. बऱ्याचशा मुलांना तोंडात बोटं घालायची सवय असते, तर त्यांना तोंडात बोटं घालू नको, don't put fingers in mouth, don't put fingers in mouth. कधी कधी मुलं चॉकलेट्स खातात किंवा आईस्क्रीम खातात आणि बोटं चाटतात, तर आपण त्यांना म्हणतो don't lick the fingers, don't lick the fingers. मुलांना आणखी एक सवय असते की बोटं तोंडात घालतात, तसंच काही मुलं अंगठा चोखतात, तर तो अंगठा चोखतो, he sucks his thumb, he sucks his thumb. आता पावसाळा चालू आहे तर मुलांना सर्दी खोकला होत असतो आणि मग त्यांचं नाक वाहू लागतं, तर आपण त्यांना नाक साफ कर हे कसं सांगणार, नाक साफ कर, blow your nose, blow your nose. त्यानंतर डोळ्यात काही गेलं असेल तर मुलं डोळे चोळतात, तर आपण त्यांना सांगतो की डोळे चोळू नको, don't rub your eyes, don't rub your eyes. ही वाक्य कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आता करा, बेल आयकन प्रेस करा, सोबतच आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर नक्की करा. So thanks for watching, bye.